नमस्कार. आज मुलांबरोबर पत्ते आणि बियांचा खेळ खेळले, बघा तुम्ही. छान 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 छान.
स्वतः चीटिंग केली.
मेमरी चाललेली आहे.
अरे शांत बस ना.
खेळ खेळ आता.
आणि हा
काढ काढ सिक्स. ए अर्णव.
नाही, आजी आरुषने सुरुवात केली. आजी आरुषने सुरुवात केली. मध्ये मध्ये करतोय.
Out out. हां, आता कोण आहे त्याच्यामध्ये? हितक्स, हितक्स खेळ.
हितक्स खेळ, हितक्स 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 हितक्स.
हां, एकतर जे यायला पाहिजे किंवा one.
J Q G.
Out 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 out. हां, आता खेळ खेळ फाल्गुन. टू.
काय?
ए काय, तो आम्हाला कळला पाहिजे. फाय. हां, खेळ अर्णव.
ओ.
One, two. Out out. Three गेले, थ्री नाही मिळाले. हां.
इतका.
हां, खेळ आरुष, खेळ. राणी.
आजी, तुम्ही नाही खेळणार आहे?
नाही, मी नाही खेळणार. चला, तुम्ही खेळा.
तुम्ही.
जे. हां, वन. आता वन पाहिजे.
वन म्हणजे
Two.
Two two.
Three three three.
काय मिळेल सांगत.
Three.
सापडले तुला, सापडले.
Four four. Out out out. आता विघ्नेश, पुन्हा सगळे बंद कर. पहिले पहिले बंद करा. हां.
सगळं करायचं असतं ना.
हां. हां, 1, 2, 3, 4, 5. 5 पाहिजे आता.
नाही नाही नाही, नक्की.
5, 6.
आजी चीटिंग करताय आजी.
सिक्स. हां, चिटिंग करतात, बघितलं मी. 7, 8. तो विघ्नेशला चिटिंगला मदत करतात. 9, 10. गेला चिटर. चिटरला असंच होतं. श्रियांश खेळ आता. श्रियांश, तुझा नंबर.
तू काढू शकतो.
1.
Very good.
2.
हरला. Very good.
3.
नाही हरलो.
4. श्रियांश, लक्ष देऊ नको बाकींच्याकडे. 5.
हरला हरला.
ए अर्णव, गप्पा बस अर्णव.
आजी सांगतोय.
श्रियांश, काळ तुझ्या डोक्याने का. 6. हां.
बरोबर उचलतोय तो.
7. Out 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 out. आता हितक्ष. श्रियांश, तुला सांगितलं तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको म्हणून तू हरलास, नाही तर तू छान खेळतो. 2. हां, 3, 4.
ए, असा हळूच बघायचं नाही हा. 4, 5, 6, 6, 7.
सात अवघड आहे.
7, 7, 7, 7, 7. हा, 8. पत्ते वाईट होत आहेत. 8, 9,
तू तुझ्या
10. कोणी हरलं की कसं बाकीचे खुश होतात बघ. हा, खेळ फाल्गुन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जे.
जे जे ए बाय ओ बाय ओ तिथे करू.
जे. अरे वा, श्रियांश नाही आला, श्रियांश नाही आला. ए, तू इकडे ये, तू नको त्याच्यामध्ये. ह्या चार पोरांनी, पाच पोरांनी, पाच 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 पोरांनी आजी लो केले माझ्यासाठी. हां, हे माझी लाडकी. हो, मागे सुद्धा हार्ट केलं. अरे वा, सुंदर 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 सुंदर. सांग.
मी सगळं एकट्याने केले.
हा.
कोई मदद नहीं चाहिए मुझे, मैं सब अकेले कर सकता हूँ.
ये है ला
गणपती बाप्पा.
टीम वर्क मध्येच पॉवर असते.
चला.
हा.
झालं का? झाले का? मांड्या बिंड्या हे करून थोपटून झाल्या. हा, दादा घे. आता हे कोण काढणार? हे काढायचं कोणी? आणि चष्मा कोणाचा तो?
माझा.
विसरून जाणार होता.
नाही.
ए, कोणी स्वेटर बिटर विसरू नका रे. सकाळी सकाळी मग स्वेटरसाठी मला बेल माराल, मला त्रास होतो. चला चला, भरून ठेवा. आणि आजचा दिवस बंद, उद्या भेटूया. हां, चला.